नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras कृषी उत्पन्न बाजार समिती तीनशे पाच पैकी शहात्तरव्या स्थानी. महाराष्ट्रातील तीनशे पाच कृषी उत्पन्न बाजार समितीपैकी निकषामध्ये दिग्रस कृषी उत्पन्न बाजार समिती शहात्तरव्या स्थानी आली आहे. पायाभूत सुविधा व इतर सुविधा निकष, आर्थिक कामकाज निकष, वैज्ञानिक कामकाज निकष व इतर निकष यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रस शहात्तरव्या स्थानी आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रसला एकशे दोन गुण मिळाले आहे. गेल्या अनेक वर्षापासून खासदार संजय देशमुख यांच्या मार्गदर्शनात कृषी उत्पन्न बाजार समिती दिग्रसची वाटचाल सुरू आहे. सभापती सतीश तायडे, उपसभापती प्रभाकर जाधव व संचालक मंडळ यांच्या कार्याने तसेच सचिव अभय गंथडे यांच्यासह संपूर्ण कर्मचारी यांच्या मेहनतीने कृषी उत्पन्न बाजार समिती शहात्तरव्या स्थानी आली आहे. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.